नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल, नांदेड. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी विधान भवनामध्ये नुकताच एक प्रश्न विचारला आणि ज्या
नांदेड शहरामध्ये एकोणीसशे बावीसला नांदेड कारागृहाची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. त्यामध्ये दोनशे चौदा कैदी या ठिकाणी राहू शकतील एवढीच त्याची क्षमता या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आज घडीला त्या ठिकाणी सहाशे तेरा कैदी राहत आहेत. याकरता कैद्यांची कुठलीही सोयीसुविधा या ठिकाणी होत नाही आहे अध्यक्ष महोदय. म्हणून त्या ठिकाणी नांदेड जिल्हा नवीन प्रस्तावित कारागृहासाठी मौजे असदवन तालुका जिल्हा नांदेड येथील गट क्रमांक दोनशे चोवीस मधील आठ पॉईंट एकोणचाळीस आर जमिनीची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष महोदय महसूल व वन विभागातील विभागाला आदेशित करावे अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय.
ज्यामध्ये नांदेड इथं ज्या मिलगेट भागामध्ये नांदेड जिल्ह्यात मुख्य कारागृह आहे, त्या ठिकाणी त्या कारागृहाची स्थापना स्वातंत्र्याच्या पूर्वी अर्थात एकोणीसशे बावीस रोजी झालेली होती. त्या ठिकाणी दोनशे चौदा कैदी राहू शकतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी आहे. आज घडीला लोकसंख्या वाढली, गुन्ह्याचं प्रमाण वाढलं, त्यामुळं ती जागा अपुरी पडत होती. त्यामुळं या आजधवन ज्या भागामध्ये, ज्या एरियामध्ये आपण आता मी कॅमेरामॅनला सांगतो जे या भागामध्ये आपण कॅमेरा दाखवावा, ही संपूर्ण जागा जी आहे ती आजधवन मधील महापालिका हद्दीतील गट क्रमांक दोनशे चोवीस मधील आहे आणि जवळपास आठ पूर्णांक एकोणचाळीस आर अशा पद्धतीची ही जागा आहे. आणि या जागेच्या बाबतीत महसूल विभाग असेल आणि काही जागा वन विभागाची सुद्धा आहे, त्या त्या विभागाकडनं या जागेची चाचपणी झालेली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये या जागेवरती भव्य अशा पद्धतीचं जिल्हा कारागृह उभारलं जाऊ शकणार आहे. त्यासोबतच पलीकडील बाजूस पोलीस प्रशासनाच्या वतीनं फायरिंग स्टेशन सुद्धा आहे. जवळ पाण्याची व्यवस्था जी नांदेड शहराच्या आणि इतर भागामध्ये पाण्याची सुविधा सुद्धा केली जाते, त्यामुळं इतरही पायाभूत सुविधा या भागामध्ये उपलब्ध होतील आणि लवकरच नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पाठपुराव्यानं या ठिकाणी नांदेडचं नवं जिल्हा कार्यालय आपल्याला याची देहा याची डोळा पाहता काही वर्षामध्ये येणार आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.